राज्यातील व आपल्या भागातील नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Lokshahi Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. हर्षवर्धन पाटील मित्रपरिवाराचा दीपक आबांना पाठिंबा. दीपक आबांना विक्रमी मतांनी विजयी करण्याचा निर्धार. हर्षवर्धन पाटील मित्रपरिवाराच्या वतीने महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांना पाठिंबा देत त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून विक्रमी मताधिक्याने विजय करण्याचा निर्धार केला. दीपक आबा साळुंखे पाटील यांना तरुणांचा पाठिंबा वाढत असून त्यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. भारताचा आघाडीचे उमेदवार दीपक आबा साळुंखे पाटील यांच्याकडे तरुणांचा कल वाढला असून दररोज शेकडो तरुण शिवसेनेत प्रवेश करून मशाल हाती घेत आहेत. हर्षवर्धन पाटील मित्रपरिवाराने दीपक आबांच्या उपस्थितीत प्रवेश करून मशाल हाती घेतली. हर्षवर्धन पाटील, माऊली लोहकरे, आदेश बागल, अभिषेक खाडे, महेश चव्हाण, निलेश बचुटे, यशराज जगताप, आदित्य जाधव, विशाल डोके, सॅम शिवचरण, ओंकार पवार, प्रतीक पवार, विकी सावंत, दिनेश खाडे, अजित खडतरे, संतोष खडतरे, जयसिंग पाटील या हर्षवर्धन पाटील मित्र परिवाराने दीपक आबांना पाठिंबा दिला. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी दीपक आबा साळुंखे पाटील यांच्यासारख्या खंबीर नेतृत्वाची गरज असल्याने तसेच सर्वसामान्य गोरगरिबांचे वंचित अपेक्षित घटकांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी आम्ही दीपक आबांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला असल्याचे हर्षवर्धन पाटील मित्र.